फलंदाज गोलंदाज इथे खेळताना आपण नक्कीच पाहणार आहोत मित्रांनो. चांगले चांगले संघ तुम्हाला इथे खेळताना दिसणार आहेत. आता जो सामना होणार आहे तो शिवप्रसादिक मुसाड चांदेवाडी वर्सेस वावे गणेशनगर अशा दोन संघांमध्ये मला इथं कॉमेंट्री बॉक्समध्ये जॉईन झाले ते आमचे साखरगावचे माझे परममित्र रोहितजी उतेकर यांचं देखील इथं हार्दिक स्वागत करतो. एक मोठा सामना आहे. मुसाड चांदेवाडी संघाने नाणेफेक जिंकून प्रथमतः क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं आहे. तरी आमचे दोन्ही पंच लवकरात लवकर हा सामना चालू करून घ्यायचा आहे. प्लीज दोन्ही संघांनी थोडं कोऑपरेट करा, कारण की आपल्याला या दिवसातील अजून खूप सामने खेळवायचे आहेत. एक मोठी लढत मित्रांनो तुमच्या समोर घेऊन येत आहे, शिवप्रसादिक मुसाड चांदेवाडी वर्सेस वावे गणेशनगर. एक 15 गावातील दोन्ही हे एक चांगले संघ म्हणून ज्यांना ओळखलं जातं, तसेच आपल्याला संघ खेळताना दिसणार आहेत. एका साईडला आपण पाहिलं तर ज्याने 15 गावाचं नाव उंचावर नेऊन ठेवलंय असा मदनजीत चांदे आपल्याला खेळताना दिसणार आहे. दुसऱ्या साईडला बघितलं तर एक वावेगावचा वंडर बॉय वैभव उतेकर खेळताना दिसेल, राज उतेकर त्या संघामध्ये खेळताना दिसणार आहे आणि आकाश अक्षय चांदे अक्कू आपण खेळताना पाहणार आहात, ज्यांच्याकडं नियोजन करण्याची क्षमता आहे अशी आपल्याला रुपेश दादा खेळताना मुसाड चांदेवाडी संघातून दिसत आहेत. एक अनुभवाचं भंडार असलेला नितीनजी मोरे आपण पाहतोय. चांगले चांगले खेळाडू नक्कीच या क्रीडांगणावर खेळताना आपण नक्कीच पाहणार आहात. तरी पंच प्लीज लवकर सामना चालू करून घ्यायचा आहे. दोन्ही फलंदाज वावे गणेशनगर आपल्याला कोऑपरेटिव्ह करा जरा, यानंतर आपल्याला अजून सामने खेळवायचे आहेत. तरी वावे गणेशनगर दोन फलंदाज तुमचे येऊ द्या. याआधी जो सामना झाला त्यामध्ये पराभूत झालेला संघ धामणन वगाळाचा माळ, तुम्ही आपलं सन्मान चिन्ह घेऊन जा.
देखील सातत्याने एक चांगला व्यावसायिक प्रोफेशनल क्रिकेट खेळणारा हा आपला 15 गावचा सितारा आहे, तो म्हणजेच मदन चांदे आपल्याला पाहायला मिळतोय. आणि सलामीला त्याचप्रमाणे बॅटिंगसाठी जी दोन जोडी आहे ते म्हणजेच वैभव उतेकर हा देखील एक मोठा खेळाडू आहे, एक प्रोफेशनल क्रिकेटर म्हणून त्यांची देखील ओळख आहे. वैभव उतेकर आणि त्यांच्या जोडीला मला वाटतं निखिल लाड आहेत नॉन स्ट्राईक एंडला. पंच ही गाडी जाऊन द्यायची आहे. या सामन्यासाठी पंच म्हणून काम पाहत आहेत आमच्या सोबत स्वप्नील मोरे आणि त्याचबरोबर किशोर उतेकर आमच्या वावे गावठणचे, दोन्ही आमचे सहकारी आम्हाला या मंडळाला सहकार्य करताना पुन्हा एकदा मदन तयार होतोय. पहिला चेंडू आणि पंचांकडे अपील.
तर या ठिकाणी अपील केली आहे, पायाचं आहे की काय होत आहे डिसिजन, एज बॅट कट आहे का याची अपील केली आहे, पाहणं गरजेचं आहे. तर गडी बाद होतोय Vaibhav Utekar, back to the pavilion. खूप मोठा हादरा वावे गणेश नगर संघाला. शिवम जर पाहिलं ना तरी मला वाटत जेव्हा राज उतेकर बाद झाले त्यानंतर सलामीला निलेश उतेकर बाद झाला, परंतु वैभव मैदानामध्ये होता, कुठेतरी संधी होती, चान्स होता की ही मॅच कुठेतरी चालू आहे, ऑन असेल. शिवम,
नक्कीच आता आपण जर पाहिलं तर वैभव उतेकर याच्या स्वरूपात मोठा झटका नक्कीच मिळालाय. वैभवच्या स्वरूपात नक्कीच झटका मिळालाय आणि त्याची विकेट नक्कीच मदननी कुठेतरी मॅच आपल्या बाजूनी झुकवून नक्की घेतोय का मुसाड चांदेवाडी हा संघ. बॅट्समन नेम वावे गणेश नगर, तुमचा 12वा प्रतिनिधी येऊ देत. बॅट्समन नेम साहिल. वैभवची जागा घेण्यासाठी पुन्हा एकदा साहिल त्याला मारा करतोय. मदन टू साहिल, कुठेतरी अडखळतोय. जरी 4 झटके नक्कीच पहिल्याच षटकांमध्ये 3 झटके विठ्ठल धोत्रेंनी नक्कीच वावे गणेशनगर संघाला दिले. तिथे कुठेतरी बॅकफुटला संघ हा दिसतोय आपल्याला. पुढचा चेंडू पुन्हा एकदा मदन, चांगला चेंडू आहे. चेंडूची फिरकी घेऊन चेंडू यष्टी रक्षकाकडे, यष्टी रक्षक करताना आपण रुपेशजींना पाहतोय. चांगली गोलंदाजी होते, कुठेतरी संघ बॅकफुटला आपण नक्की पाहतोय. जिथे मोठमोठ्या धावांची गरज आहे तिथे कुठेतरी अडखळताना खेळतोय. हा चांगला फटका आहे, तिथं मोरे एक धाव नक्कीच पूर्ण होते. धावसंख्येत पुन्हा एकदा भर, धावसंख्या होते ती 7. जर आपण मुसाड चांदेवाडी संघ मित्रांनो पाहिला ना तर चांगले चांगले खेळाडू आपण नक्कीच पाहतोय. रोहितजी, जर आपण हा विचार केला तर किती धावसंख्यांची गरज मुसाड चांदेवाडी संघासमोर व्हायला हवी आहे?
यावेळी मात्र यष्ट्या उद्ध्वस्त केल्यात, clean bowled Nikhil Lad back to the pavilion. खूप मोठा पुन्हा एकदा विकेट क्रमांक 4 मैदानाच्या बाहेर जात असताना आपण पाहायला मिळतोय. निखिल बाद होतोय आणि शिवमजी आपण जसं सांगितलं ना तर ॲटलिस्ट मला तरी वाटतंय आता 25 ते 30 धावापर्यंत मजल गाठली ना तर एक चांगली मॅच होऊ शकते आणि ते गरजेचं देखील आहे, कारण का मोठा ग्राउंड आहे, समोरचा संघ देखील तितकाच ताकदीचा आहे आणि एक चांगली मॅच सर्व प्रेक्षकांना पाहण्यासाठी मिळेल ना तर यामध्ये देखील आनंद आहे. आजचा दिवस पाहिला ना तर आपण आजचा दिवस म्हणजे गुढीपाडव्याचा आणि या स्वयंभू नागेश्वर चषक चोरवणे उतेकर गावठण या मंडळाच्या वतीने, त्याचप्रमाणे आपल्या कॉमेंट्री बॉक्सच्या वतीने आपल्या सर्व 15 गाववासियांना या नवीन वर्षाच्या आपण पुन्हा एकदा लाख लाख शुभेच्छा देऊया आणि देखील पुन्हा मॅचकडे जाऊया आपण. मदनचं षटक आहे, काय बॉल हाताळलाय शिवम. आपण काल नव्हतात, जेव्हा आपण कालचा दिवस संपला त्यानंतर मात्र तेव्हा दिवस एंड झाला ना तेव्हा प्रॅक्टिस सेशनमध्ये मदनने सांगितलं होतं की हा जो विकेट आहे ना तर बॉलिंग उद्या तुम्ही बघा कशा प्रकारची बॉलिंग या विकेटवरती होणार आहे.
नवीन आलेला फलंदाज मैदानामध्ये आदेश उतेकर शिवम.
नक्कीच एक सिमेंट विकेट आपण नक्की पाहतो, जिथे बॉल स्किड चांगल्या पद्धतीने होतो, गोलंदाजांना एक चांगली फायद्याची विकेट ठरते. परंतु जर आपण चांगल्या पद्धतीने क्रिकेट खेळलो ना तर मित्रांनो चांगले चांगले फटके देखील आपण येताना पाहिलेत. जितका गोलंदाजीत आपण चुणूक पाहतोय तशी फलंदाजीत दाखवण्याची गरज कुठेतरी होती. वैभव उतेकरकडून कुठेतरी अपेक्षा होत्या वावे गणेशनगर संघाच्या, निलेश उतेकरकडून कुठेतरी अपेक्षा होत्या वावे गणेशनगर संघाच्या. पुढचा चेंडू पुन्हा एकदा मदन, शॉर्ट पिच मध्ये चेंडू होता, चांगला चेंडू टाकलाय, वेग आहे, वेगावर स्वार होऊन नक्कीच गोलंदाजी करतोय, चांगली गोलंदाजी करतोय तो मदन. कुठेतरी थांबवून ठेवलंय. एक मोठा संघ आपण पाहत होतो, पण कुठेतरी पहिल्या षटकातच झटके लागल्यामुळे बॅकफुटला नक्कीच आलेला पाहतोय. हाही चांगला चेंडू आहे नक्कीच. 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होती ती 7. या षटकामध्ये नक्कीच फक्त एक धाव दिली आहे. Yes, you carry on DJ.
या ठिकाणी धामनंद वगळाचा माळ संघ आपला प्रतिनिधी असेल तर आपण व्यासपीठाकडे येऊन आपलं सन्मानचिन्ह मात्र रिसीव्ह करून जायचं आहे. धामनंद वगळाचा माळ संघ गेले ना? Okay, thank you. आणि त्याचप्रमाणे तर आपण पाहतोय वैयक्तिक कोटीतील पहिलं संघासाठी तिसरं षटक घेऊन आलाय ओम सुर्वे यांना आपण गोलंदाजी मार्कवरती पाहतोय. आणि कालच्या दिवसामध्ये देखील ज्या संघाने कालिका माता पाली उपालेवाडी हा संघ देखील या ठिकाणी हजर आहे. कालच्या दिवसामध्ये खूप सुरेख क्रिकेट आपल्याला पाहायला मिळालं. पहिला चेंडू खूप खोलवर टाकला होता, यॉर्क लाईनचा थोडासा होता चेंडू, तो सरळ विसावतोय विकेट किपरच्या हातामध्ये, ते म्हणजेच रुपेश संधे यांच्या हातामध्ये. जर खऱ्या अर्थाने पाहिलं तर ओम सुर्वे एक चांगला खेळाडू देखील आहे. मूर्ती लहान आणि शांत संयमी क्रिकेटर आहे. पुणे या ठिकाणी वास्तव्याला असतो. आज आपल्या संघासाठी गावासाठी आला या ठिकाणी. पुन्हा एकदा सुरेख गोलंदाजी जाग्यावरती स्तब्ध उभं केलंय. पाहिलं तर साहिल आणि त्यांच्या जोडीला आदेश उतेकर अशी जोडी मैदानामध्ये वावे गणेश नगर या संघाच्या वतीने. खऱ्या अर्थाने पाहिलं ना तर सिकंदर चौगुले आज कुठेतरी अबसेंट आहेत आणि त्यांची जागा, त्यांची उणीव मात्र या संघाला, आपल्या संघासाठी, आपल्या टीमला कुठेतरी भासते आहे. आणि पुन्हा एकदा साहिल तयार होतोय.
पुन्हा एकदा चांगली गोलंदाजी. बॉल टप्पा पडताच बॅटचा बॉलचा काहीचा संपर्क नाहीये. बॉल सरळ विसावतोय विकेट किपरच्या हातामध्ये. जणू जाग्यावरती स्तब्ध उभं केलंय ते म्हणजे फलंदाजांना. आणि काय गोलंदाजी पाहायला मिळते. पहिलं षटक हाताळलं विठ्ठलने, मला वाटतं 6 धावा खर्ची केल्या आणि तदनंतर मात्र विकेट ओव्हर क्रमांक 2 मदनने हाताळली, त्याने 1 धावा खर्ची केली आणि आता मात्र ओव्हर क्रमांक 3 ओमच्या माध्यमातून सुरू आहे. त्यानंतर पुन्हा काही काळ हवेत, परंतु जो पॉईंटला फिल्डर होता त्याच्या डोक्यावरून चेंडू ट्रॅव्हल तो डी झोनच्या दिशेने 2 धावांसाठी 2 धावा जोडल्या जातील. या 2 धावा जर काउंट केल्या तर धावसंख्या झाली धावफलकावरती 9 या आकड्यावरती. अजूनही एकरी आकड्यामध्ये धावसंख्या आहे. विकेट जर पाहिले तर आतापर्यंत विकेट गमावलेले आहेत, 5 गडी बाद झालेले आहेत. आफ्टर 5 लॉस धावसंख्या 9 अशी धावफलकावरती आहे. पुन्हा एकदा बॅकफुटला गेले, ऑफसाईडला कट करण्याचा प्रयत्न, परंतु बॅटचा बॉलचा संपर्क नाहीये. बॉल सरळ विसावतो विकेट किपरच्या हातामध्ये. धावसंख्या मात्र जैसे ते 9 आकड्यावरती स्थिर आहे. जर शिवमजी पाहिलं ना तर कालच्या दिवसापासून ही खूप लो स्कोर असेल हा खऱ्या अर्थाने वावे गणेश नगर संघाचा. शुभेच्छा असतील नक्कीच, संघर्ष करणं खूप महत्वाचं आहे या ठिकाणी. आता पुन्हा एकदा काही काळ हवेत होता, मिड ऑफला झेल उडाला होता, परंतु नितीन मोरे थोडंसं दूर होते. षटक संपल्याची खूण आहे ते पंचांची. 3 षटकांचा खेळ संपलाय. आफ्टर 3 ओव्हर धावसंख्या धावफलकावरती दुहेरी आकड्यामध्ये पदार्पण करते 10 या आकड्यावरती. आपण संधी देऊया डीजे मास्टर, आमच्या दिवे शहरातील एक सुमधुर डीजे.
डीजे या इनिंग मधली फक्त शेवटचे 5 मिनिटं शिल्लक राहिली आहेत, नाही तर पॅनल्टीला सामोरं जावं लागेल मुसाड चांदेवाडी संघ. शेवटची 5 मिनिटं, यानंतर होणारा सामना वावे चिंचाटवाडी वर्सेस साखर जांभूळवाडी. दोन्ही संघाचे कर्णधार प्लीज टॉस्का बॉक्स मध्ये तुम्ही उपस्थित राहायचंय. साखर जांभूळवाडी वर्सेस वावे चिंचाटवाडी. नक्कीच संघातर्फे चौथं वैयक्तिक पहिलं षटक घेऊन आला अक्षय. अक्षय टू साहिल. पहिला चेंडू निर्धाव टाकलाय, चांगली गोलंदाजी करतो, दोन्ही दिशेला चेंडू वळवण्याची ताकद नक्कीच त्याच्यामध्ये आहे.
पुढचा चेंडू पुन्हा एकदा चांगला फटकून टाकला चेंडू. तिथं नितीन मोरे जज करतोय, कुठेतरी गडबडतोय. वयाच्या मनाने नजर देखील कुठेतरी कमी होताना दिसते आपल्याला नितीनजी मोरे यांची. नक्कीच धावसंख्येत पुन्हा एकदा वर, धावसंख्या होती ती 13. पुढचा चेंडू पुन्हा एकदा अक्षय, माफ करा 12 धावसंख्या. पुन्हा एकदा झेल सुटतोय. पुन्हा एकदा धावसंख्येत पुन्हा एकदा भर होते. धावसंख्या होते 13. कुठेतरी एक मोठ्या धावसंख्येचा पाठलाग करताना कुठेतरी अडखळलाय. जे चांगले चांगले खेळाडू होते ते पवेलियनच्या दिशेला परतताना आपण पाहिलेत, परंतु धावसंख्येत पुन्हा एकदा भर झालाय, 13 झालेत. शॉर्ट पिच पद्धत चेंडू होता, चेंडू समजला नाहीये. चांगली गोलंदाजी अक्षय चांदीच्या स्वरूपात आपण पाहतोय. चांगले चांगल्या स्पर्धा तो देखील गाजून आलाय. आपण रत्नागिरी चॅम्पियन्स ट्रॉफी पाहिली असेल, चिपळूण प्रीमियर लीग पाहिली असेल, चांगल्या चांगल्या स्पर्धेमध्ये त्यांनी हजेरी लावले. इथे मात्र पुन्हा एकदा डिक्लर झोनच्या दिशेने चेंडू जाताना धावसंख्येत पुन्हा एकदा भर होते. धावसंख्या होते ती 15. नक्कीच एका मोठ्या धावसंख्येचा गरज होती, पण ती कुठेतरी आलेली नाहीये. कारण की आपण जर पाहिलं ना तर चांगले चांगले खेळाडू नक्कीच विठ्ठल धोत्रेने पहिल्याच षटकामध्ये आपल्या गळाला लावलेले होते. त्यामुळे आपण पाहिलंय की पुढचा चेंडू पुन्हा एकदा हाही न समजला चेंडू. सुंदर गोलंदाजी. 4 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होती ती 15. जिंकण्यासाठी 24 चेंडू आणि 16 धावांची गरज. यानंतर नक्कीच पुढचा होणारा सामना साखर जांभूळवाडी वर्सेस वावे चिंचडवाडी. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी टॉस्का बॉक्समध्ये यायचं आहे. साखर जांभूळवाडी, वावे चिंचडवाडी. येस, यानंतर लगेच आपण दुसरा सामना घेऊन येणार आहे, साखर जांभूळवाडी वर्सेस वावे चिंचटवाडी. तरी मुसाड चांदेवाडी आपले दोन फलंदाज पाठवून द्यायचे आहेत. तुर्तास थांबतो, पुन्हा एकदा डीजेला संधी देतो. Yes, you carry on DJ.
धन्यवाद डीजे. मी या ठिकाणी विनंती करतो आमचे सन्माननीय शैलेशजी मोरे, आपण मंचावरती जायचं आहे आणि नाणेफेकीचा गोल करायचा आहे. रविदादा सकपाळ, आपण लवकर या टॉससाठी. रविदादा सकपाळ या ठिकाणी मान्यवर आलेले आहेत टॉस्का बॉस एरियामध्ये, या लवकर. वावे चिंचटवाडीचे कर्णधार रवींद्र सकपाळ, थोडंसं स्पीडअप करा. आमचे आदरणीय शैलेश दादा मोरे यांच्या शुभ हस्ते मात्र नाणेफेकीचा गोल केला जाईल. टॉस का बॉस एरिया थोडासा रिकामा करायचा आहे. सर्व यूट्यूब लाईव्ह प्रक्षेपण देखील होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला विनंती असेल, आपण आमचे मान्यवर रविदादा शैलेश दादा मोरे यांच्या शुभ हस्ते नाणेफेकीचा कौल केला जातो. एका बाजूला आहेत रवींद्र सकपाळ, कॅप्टन ऑफ वावी चिंचाटवाडी, दुसऱ्या बाजूला प्रथमेश उतेकर, कॅप्टन ऑफ साखर जामवाडी. टॉस केला जातोय. टॉस जिंकला आहे साखर संघाने आणि आपला निर्णय लगेच आम्हाला कळवतील याची अशी विनंती करतो. 5 मिनिटामध्ये तोपर्यंत विनंती करेन मान्यवर शैलेश दादा, आपण मंचावरती आपण स्थानापन्न व्हायचं आहे आणि टीम वावे गणेश नगर लगेच फिल्डिंग लावून घ्या. त्याचप्रमाणे सलामीची जोडी मैदानामध्ये मुसाड चांदेवाडी संघाच्या वतीने सुपूर्द करा. आपण तोपर्यंत संधी देऊया डीजेला.
दीवानो मुझे पहचानो.
मॅच चालू करा पंच. किशोर सर आणि स्वप्नील सर, तुम्हाला विनंती करतो, मॅच लगेच चालू करायची आहे आणि टीम डिस्कस कृपया खूप कमी करा. आणि जिंकण्यासाठी पाहिलं तर 24 चेंडूमध्ये 16 धावांची गरज आहे. पहिल्या जर आपण हायलाईट्स पाहिले फर्स्ट इनिंगच्या तर 4 बॉलर आपल्या समोर आले होते. पहिला ओव्हर विकेट क्रमांक ओव्हर क्रमांक पहिली ती म्हणजेच विठ्ठल धोत्रे, त्यानंतर मदन चांदे, त्यानंतर गोलंदाजी ट्रॅकवरती ओम सुर्वे आणि शेवटचं षटक अक्षय चांदे. आणि फलंदाजी करत असताना आपण पाहिलं निलेश उतेकर, राज उतेकर, वैभव उतेकर, आदेश उतेकर, सोहम उतेकर, निखिल लाड असे सर्व बॅटर आपण पाहिले. आणि फर्स्ट इनिंग नंतर धावसंख्या झाली धावफलकावरती 15, जिंकण्यासाठी 16 धावांची गरज. आता मात्र वैयक्तिक कोट्यातील पहिलं षटक घेऊन आलाय राज उतेकर. राईट आर्म राऊंड विकेट माराय आणि सलामीला आलेली जोडी मदन चांदे आणि अक्षय चांदे, दोन भावांची जोडी आहे. आमचे नक्कीच हरिभक्तीपरायण मधुकर महाराज चांदे यांचे हे दोन्ही सुपुत्र आहेत आणि सातत्याने त्यांचं देखील लक्ष या मॅचकडे असेल. लाईव्ह देखील मॅच पाहत असतील, त्यांचं देखील मुसाडगावच्या सर्व आमच्या ग्रामस्थांचं खूप खूप स्वागत करतो. पहिला चेंडू टाकण्यासाठी सज्ज राज उतेकर. पहिला चेंडू खोलवर टाकले होता आणि शिवम जर पाहिलं ना आपण तर याच बॉलवरती मदनला अनेकदा बाद केलंय राजने. शिवम.
नक्कीच एक चांगला गोलंदाज आपण पाहतो राज उतेकर. आपण जेव्हा जेव्हा या दोघांची बॅटल पाहिली ना मित्रांनो, नक्कीच एक चांगली झुंज, कडवी झुंज तुम्हाला नक्कीच पाहायला मिळणार. मदन देखील काही कच्चा गुरुचा चेला नाहीये, तोही देखील चांगले फटके खेळण्याचा प्रयत्न नक्कीच करणार. पाहूया काय गोलंदाजी करतोय, सुंदर गोलंदाजी आहे. दोन्ही चेंडू समजून दिले नाहीत. एक ब्लॉक होल पद्धत चेंडू होता, एक स्लॉट मध्ये नक्की चेंडू दिला होता, पर विकेट स्किटी असल्यामुळे चेंडू काय बॅटवर आलेला नाहीये. चांगली गोलंदाजी आहे वावे गणेश नगर संघाकडे आपण नक्कीच पाहतोय. पुढचा चेंडू नक्कीच पुन्हा एकदा खेळून काढणार. स्लोअर पद्धत चेंडू होता, भिरकावलाय, पर डिक्लर झोन आहे. धावसंख्येत पुन्हा एकदा भर, धावसंख्येत 2. नक्कीच चांगला फटका होता, पर पुन्हा एकदा नशिबाची साथ तिथे लागत नाहीये, कारण की आपण जर पाहिलं ना तर थोडेसे नैसर्गिक अडथळे आहेत या मैदानामध्ये. पुढचा चेंडू पुन्हा एकदा राजचा, हा सुद्धा ब्लॉक होल पद्धत चेंडू होता, चांगला खेळून काढलाय. चेंडू जातोय दणदण करत सीमारेषा पार. मदनच्या बॅटमधून दणदणीत खणखणीत चौकार. Yes, you carry on DJ. नक्कीच चांगला फटका होता. धावसंख्येत पुन्हा एकदा भर 6. हा देखील चांगला फटका आहे, चेंडू जातोय नक्कीच सीमारेषा पार. मदनच्या बॅटमधून दणदणीत खणखणीत हा येतोय लांबलचक षटकार.
तर आपल्याला खूप बॉल इकडे या ठिकाणी हे होत आहेत, यूज केले जात आहेत, तर थोडंसं लक्ष द्या याकडेही स्वयंसेवक. तर आता जिंकण्यासाठी गरज असेल 4 धावांची फक्त. जर पाहिलं तर पहिले 2 चेंडू खूप अप्रतिम हाताळले, त्यानंतर मात्र 2 धावा, नंतर 4, नंतर 6 आणि आता जिंकण्यासाठी 4 धावांची गरज. यावेळी मात्र आपल्याला पाहायला मिळतं मदन चांदेकडून पहिल्यांदा प्लेट पाहायला मिळते आणि संधी दिली अक्षयला. पहिले षटक संपलंय. पहिल्या षटकाच्या अखेरीस धावसंख्या धावफलकावरती 12 या आकड्यावरती येऊन पोहोचली आहे. आता मात्र गरज असेल 18 चेंडूमध्ये 4 धावांची गरज. आपण जाऊया डीजेकडे आणि नंतर मात्र आपण येणाऱ्या षटकाचं समालोचन ऐकाल आमचे शिवम कदम यांच्या माध्यमातून. या ठिकाणी चोरवणे गावचे सुपुत्र आमचे लेखक, कवी आणि पत्रकार सुदर्शन दादा जाधव यांचं आगमन होतंय. यांचं देखील मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. एक सुमधुर समालोचक देखील आहेत, त्यांना देखील कॉमेंट्री बॉक्समध्ये आमंत्रित करतो. डीजे या आपण.
अक्षय कुठेतरी चेंडू न समजल्यास स्वैर माराय. मिस्टर एक्स्ट्राच्या स्वरूपात नक्कीच एक धाव येते. धावसंख्या होते 13. नक्कीच एक चांगली बॅटल आपल्याला पाहायला मिळाली असती, परंतु आपण पाहिलं तर धावसंख्येचा वेग कुठेतरी मंदावला वावे गणेशनगर संघाकडून. त्यामुळे आपण पाहिलंय पुढचा चेंडू पुन्हा एकदा शॉर्ट पिच पद्धत चेंडू होता, काय फटका मारलाय. चेंडू पुन्हा एकदा येतोय डिक्लर झोन मध्ये. फटका नक्कीच चांगला होता. धावसंख्येत पुन्हा एकदा भर. धावसंख्या होती ती 15. जिंकण्यासाठी केवळ एक धावांची गरज आहे. स्वयंसेवक प्लीज चेंडू लवकर द्यायचा आहे. स्वयंसेवक टीम साखर आपला निर्णय लवकर कळवायचा आहे. क्षेत्ररक्षण नक्कीच. यानंतर होणारा सामना साखर जांभूळवाडी वर्सेस वावे चिंचवाडी. साखर जांभूळवाडी संघाने नाणेफेकीचा कौल जिंकून क्षेत्ररक्षण स्वीकारलंय. तरी वावे चिंचवाडी संघ हा चेंडू हा षटक संपताच, हा सामना संपताच तुमचे दोन फलंदाज लवकरात लवकर मैदानात येऊ द्यात. पुन्हा एकदा आदेश. नक्कीच एक चांगला फटका आहे, चेंडू जातोय 4 धावांसाठी आणि इथं नक्कीच विजयी होतोय मुसाड चांदेवाडी संघ. मुसाड चांदेवाडी संघ आपले आभार आणि वावे गणेश नगर आपले हार्दिक हार्दिक अभिनंदन. वावे गणेश नगर संघ आपलं सन्मान चिन्ह घेऊन जायचं आहे. यानंतर लगेच होणारा सामना मुसाडा माफ करा साखर जांभूळवाडी वर्सेस वावे चिंचटवाडी. लगेच होणारा सामना साखर जांभूळवाडी वर्सेस वावे चिंचटवाडी. मी तुर्तास एक ब्रेक घेतो, डीजेला संधी देव्यात. Yes, you carry on DJ.